आज आपण पाहणार आहोत एक वर्ष टिकणारे अद्रकाचे पेस्ट. बघा, एक वर्ष टिकतं हे पेस्ट, कसं करायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला. तर नमस्कार, मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर हे बघा, झाल्याच्यानंतर हे एका काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं. हे तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. एक वर्ष काहीही होणार नाही आणि जर बाहेर ठेवलात तर सहा महिने काहीही होणार नाही. हे बघा, सुरुवातीला आपण हे जे अद्रक आहे व्यवस्थित धुवून घेऊया. धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याची वरची जी साल आहे ती काढायची आहे. ती वरची साल मी काढून घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करा, जेणेकरून मिक्सरमध्ये फिरवताना तुम्हाला त्रास होणार नाही. मी जसे कट केले आहेत तसे कट करून घ्या, मिक्सरमध्ये टाकून घ्या. आणि यामध्ये सध्या काहीही टाकायचं नाही, असंच पेस्ट बनवायची आहे. बघा, हे बघा, मी पेस्ट बनवलेली आहे. आणि त्यानंतर फक्त आणि फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. अद्रक कमी होती त्यामुळे मी एकच चमचा मीठ टाकलेला आहे. जर तुम्ही अद्रक जास्त घेत असाल तर तुम्ही जसं मी घेतलेलं आहे बघा अद्रक, त्यानुसार मी एक चमचा टाकलं, तर जास्त असेल तर दोन चमचे टाका. कारण मेन यामध्ये आहे लसण, कारण लसणाचे भरपूर फायदे आहेत. लसण हे यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. लसणामुळं ना ही जास्त वर्ष म्हणजे एक वर्ष तरी टिकतेच. याला आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा केव्हा घ्यायचं आहे तेव्हा फ्रीजरमधून डायरेक्टच घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये बारीक करताना थोडंही पाणी टाकायचं नाही, फक्त मीठ टाकायचं आहे आणि मिठामुळंच हे पूर्ण पेस्ट व्हायला मदत होते. आणखी एक गोष्ट, मीठ टाकल्यामुळं फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवलात तरीही यामध्ये बर्फ होत नाही, त्यामुळं एक वर्ष टिकवून ठेवा. हे बघा, अशी छोटीशी भरणी किंवा छोटीशी बॉटल घ्यायची, त्यामध्ये भरून ठेवायचं, झाकण लावून ठेवायचं आणि हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवलात तर एक वर्ष काहीही होणार नाही. बाहेर बाहेर जर ठेवलात तर सहा महिने काहीही होणार नाही. बघा, करून पहा. केल्याच्या नंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.